नाव गणपतराव दोनबाराव शिंदे, मोरवणे. मी एकवीस दहा दोन हजार चोवीस रोजी एक निवेदन दिलं होतं तहसीलदार साहेबांना आणि माझा जो उठाव आहे तो फक्त या पुरवठा अधिकाऱ्यांच्या संदर्भात आणि त्यांचं यांनी तहसीलदार किंवा इतर वरिष्ठांनी त्यांचं निलंबन करावं. गोरगरीब जनतेला, माझ्या गावातल्या आज पंचेचाळीस कुटुंब माझ्यासोबत या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि त्यांना कुठलाही न्याय मिळत नाही. ज्यांचं चव्वेचाळीस हजाराच्या आतलं उत्पन्न असूनसुद्धा त्या रेशन कार्डधारकांना रेशन मिळत नाही. केवळ पुरवठा अधिकारी प्रत्येकाचं हे करून आणायला सांगायचं, काय म्हणतो आपण ते अपिट्यूट करून आणायचं, उत्पन्नाचा दाखला आणायचा. या बाबतीत किमान किमान कमीत कमी सहा ते सात फेराव्या माराव्या लागतात. त्याच्यामध्ये माझी एक नात अंध अपंग आहे, ज्या तहसीलदारांनी तिचा या ठिकाणी सन्मान केला पंधरा ऑगस्टच्या का ऑगस्टच्या कालावधीमध्ये, त्यावेळेससुद्धा त्या असूनसुद्धा त्याने आम्हाला सांगितलं की तुमचं कार्ड आम्ही चालू करून देऊ, पुरवठा अधिकाऱ्यांनी सांगितलं, पण अद्याप ते चालू केलेलं नाही. ती सगळी कागदपत्र जोडून मी त्यांच्याकडे दिलेली आहे आणि कुठलाही न्याय मिळत नाही. आत्ताच या ठिकाणी या सगळ्या कार्डधारकांना घेऊन मी सन् माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. ते त्याचा योग्य विचार करतील याची मला खात्री आहे. शिवाय आता पुन्हा मी प्रांत साहेबांना निवेदन देणार आहे, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक साहेब यांनाही देणार आहे आणि जिल्हाधिकारी रत्नागिरीमध्ये उद्या मी त्यांना ते पत्र देणार आहे. तर याचा कुठेतरी सारासार विचार व्हावा हीच एक आमची अपेक्षा आहे. आमदारांना पण देणार आहे, तालुका प्रतिनिधी आमचे लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेबांनाही निवेदन देणार आहे आणि ते सगळी निवेदनं मी आजच्या या सगळ्या कार्डधारकांना घेऊन देणार आहे. जर त्याचा मला योग्य न्याय मिळाला नाही तर सव्वीस जानेवारीच्या दिवशी सकाळी सात वाजता या सगळ्यांना घेऊन मी आमरण उपोषणासाठी तहसील कार्यालयाच्या समोर बसणार आहे. रेशन मिळत आणि त्या संदर्भात त्याच्यामध्ये काय मला वाटतं पंधरा ते वीस कार्ड विभक्त केलेले आहेत, त्यांनाही रेशनिंगचा लाभ मिळत नाही. शासन जर खेडोपाडी निवेदनामध्ये साहेब सगळा उल्लेख आम्ही केलेला आहे.